नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत maha TET exam 2024 बाल मानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र यातील महत्त्वाचे येणारे प्रश्न. तर चला सुरुवात करूया प्रश्नांना. ध्येय जवळ आल्यावर प्रश्न पहिला, ध्येय जवळ आल्यावर गाठण्याची प्रक्रिया प्रबळ होते हे मत कोणाचे आहे? पर्याय आहेत लेविन, कोहलर, स्किनर, पॅवलॉव. त्याचं उत्तर आहे स्किनर. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 2, काही इसम एकत्र आणून त्यांच्यापासून तयार केलेल्या काही विधानांना एक अधिक सामान्य संच म्हणजे रिकामी जागा होय. पर्याय आहे उपपत्ती, संकल्पना, परिकर संकल्पना, संबोध. त्याचं अचूक उत्तर आहे उपपत्ती. प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कोणते विधान विकासाचा संपूर्ण अर्थ वर्णन करत नाही? पर्याय आहे गुणित पेशींमुळे उंची व वजनात होणारी वाढ म्हणजे विकास. परिपक्वतेच्या ध्येयाकडे नेणारी बदलांची प्रगती म्हणजे विकास. विकासात संपूर्ण जीवनातील बदलांचा समावेश होतो. परिस्थितीचा परिणाम म्हणून वर्तनात होणाऱ्या बदलांचा विकासात समावेश होतो. त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, गुणित पेशीमुळे उंची वजनात होणारी वाढ म्हणजे विकास. त्यानंतर प्रश्न आहे, अध्ययन संक्रमणाचे प्रमाण कशावर अवलंबून असते? पर्याय आहेत अशा शिकण्यासाठी खर्च केलेला वेळ, आधी शिकलेल्या व नवीन अध्यापन साहित्यातील साम्य, शिक्षकाने वापरलेली अध्यापन साधने, अध्ययनकर्त्याची बुद्धिमत्ता. त्याचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक 2, आधी शिकलेल्या व नवीन अध्यापन साहित्यातील साम्य. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 5, अविनाश एका कसोटीत नापास झाला. तो म्हणाला, प्रश्नपत्रिका कठीण आणि वेळ कमी होता. हे कशाचे उदाहरण आहे? पर्याय आहेत समर्थन, दमन, प्रतिफलन, प्रक्षेपण. त्या पर्यायाचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक 1, समर्थन. प्रश्न क्रमांक 6, पूर्णत्वाकडून भागाकडे हे अध्यापनाचे सूत्र कोणत्या उपपत्तीचे उपयोजन आहे? पर्याय आहेत अभिसंधान, साधक अभिसंधान, समष्टीवादी उपपत्ती, प्रयत्न प्रमाद. त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, समष्टीवादी उपपत्ती. त्यानंतर आहे पर्याय प्रश्न क्रमांक 7, एखाद्याची बुद्धिमत्ता ही सरासरीपेक्षा कमी आहे म्हणजेच जन्मवय हे मानसिक आरोग्यापेक्षा कमी आहे, जन्मवय मानसिक आरोग्यापेक्षा जास्त आहे, जन्मवय आणि मानसिक वय हे सारखे आहे, जन्मवय आणि वय फारसे महत्त्वाचे नाही. याचं अचूक उत्तर आहे जन्मवय मानसिक वयापेक्षा जास्त आहे, पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 8, एका व्यक्तीला स्कूटर चालवता येते. आता कार चालवणे शिकण्यासाठी त्याने किंवा तिने ड्रायव्हिंग स्कूलमध्ये नाव घातले आहे. त्याला किंवा तिला कोणत्या प्रकारच्या अध्ययन संक्रमणाची आवश्यकता आहे? पर्याय आहेत अनुक्रमिक संक्रमण, पार्श्वीय संक्रमण, ऊर्ध्व संक्रमण, द्विपार्श्वीय संक्रमण. त्याचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक 3, अनुक्रमिक संक्रमण. त्यानंतर पर्याय क्रमांक 9, एखाद्या व्यक्तीची एखाद्या विशिष्ट अभ्यासासाठी क्षमता आजमावण्यासाठी रिकाम्या जागेचा उपयोग केला पाहिजे. पर्याय: अभिरुची शोधिका, अभियोग्यता कसोटी, बुद्धिमत्ता कसोटी, बुद्धिमापन कसोटी. त्याचं अचूक उत्तर आहे अभियोग्यता कसोटी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 10, अबोध वर्तनाचे मापनासाठी रिकामी जागा हे उपयुक्त आहे. पर्याय आहे प्रक्षेपणशील तंत्र, मुलाखत, निरीक्षण आणि मनोगत. त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, प्रक्षेपण तंत्र. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.